ओल्या नारळाची अगदी मलईदार अशी खीर कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलंय. दुसऱ्या भांड्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय, ते गरम झालं की त्यामध्ये थोडेसे काजू बदाम आपण परतवून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. ते परतत आलं की त्यामध्ये अगदी पाव वाटी आपल्याला साखर घालायची आहे आणि ती सुद्धा दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात, जेणेकरून साखर जी आहे ती नारळामध्ये अगदी आतपर्यंत व्यवस्थित अशी मुरल्या जाते. त्यानंतर आपण जे दूध गरम करायला ठेवलं होतं ते सर्व इथे अर्धा लिटर दूध यामध्ये मी घातलेलं आहे. चार ते पाच आपल्याला केसरचे धागे घालायचे आहे, जेणेकरून छान खिरीला एक फ्लेवर देखील येतो आणि मस्त रंग येतो. तळलेले काजू बदाम यामध्ये घातले आणि पाच ते सात मिनिटांसाठी खीर छान अशी शिजवून घेऊयात. छान खीर आपली दाटसर इथे झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घेतली. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. गॅस बंद करू आणि अगदी मस्त गरमागरम अशी आपली ओल्या नारळाची छान मलाईदार खीर इथे बनवून तयार झालेली आहे.